धनाजे गावात हवेत गोळीबार करून दहशत माजवणाऱ्या टोळीवर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, बिरसा फायटर्सची मागणी. धनाजे ग्रामस्थांचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन. धडगाव तालुक्यातील मौजे धनाजे बुद्रुक येथे हवेत गोळीबार करीत लोकांना रस्त्यावर अडवून मारहाण करीत दहशत माजवणाऱ्या टोळीतील व्यक्तींवर फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन धनाजे ग्रामस्थांनीही पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांना दिले. पोलीस अधीक्षक यांनी तक्रारीवर अर्धा तास चर्चा केली व आरोपींविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, चंद्रसिंग शंकर पावरा, तुकाराम पावरा, अनिल सुकलाल पावरा, अनिल कुटा पावरा, चंद्रसिंग जहांगीर पावरा, मेरसिंग जंगल्या पावरा, आनंदा शिंदे, रोहिदास पावरा, मेरसिंग लालसिंग पावरा सह एकूण पन्नास ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे धडगाव यांना मौजे धनाजे येथील ग्रामस्थांनी दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मौजे धनाजे बुद्रुक येथे दहशत निर्माण करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्याबाबत पत्र देण्यात आले आहे. परंतु अद्यापही दहशत माजवणाऱ्या टोळीवर कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही. गाव धनाजे बुद्रुक येथे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भोगवाडे येथील होळीच्या रात्री सात वाजता धनाजे ते भोगवाडे रस्त्यावर होळीला जाणाऱ्या लोकांना रस्ता अडवून दमदाटी करणे, पोलीस श्री जामसिंग वळवी यांचीही गाडी अडवली. गर्दी जास्त झाल्याने गावातील व्यक्ती धनसिंग मोग्या पावरा याने विचारले असता सदर व्यक्तीस मारहाण करण्यात आली. राकेश हिम्मत पावरा गाव उमराणी, विजयसिंग मेरसिंग पावरा गाव रोहजरीपाडा, रतन चिमा पावरा गाव मुंगबारी, राहुल मेरसिंग पावरा गाव उमराणी या सर्व लोकांनी रात्री साडे अकरा वाजेदरम्यान धनाजे गावात येऊन भोगवाडे रस्त्यावर हवेत गोळीबार केला. ही घटना रमेश लिहऱ्या पावरा गाव धनाजे बुद्रुक यांनी पाहिली आहे. तरी हवेत गोळीबार करून गावात दहशत माजवणारे राकेश हिम्मत पावरा, राहुल मेरसिंग पावरा, विजयसिंग मेरसिंग पावरा, रतन चिमा पावरा यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी धनाजे येथील ग्रामस्थांनी केली आहे.
धडगाव तालुक्यातील धनाजे या गावामध्ये हवेत गोळीबार करून होळी बघणाऱ्या लोकांना रस्त्यावर अडवून त्यांना मारहाण करणाऱ्या, दहशत माजवणाऱ्या या टोळीवरती तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करा या मागणीसाठी आज आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे व धनाजे ग्रामस्थांतर्फे माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे. या बाबतीत माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे धडगाव यांना धडगाव ग्रामस्थांनी दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली होती.
एवढे दिवस होऊनही धडगाव पोलीस प्रशासन त्या आरोपींना अटक करत नाही, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करत नाही. म्हणून नाईलाजाने आज धनाजे बुद्रुक येथील ग्रामस्थ माननीय एस पी साहेब यांना निवेदन द्यायला आलेले आहेत. माननीय एस पी साहेबांनी आमच्याशी चांगल्या पद्धतीने या तक्रारीची शहानिशा केलेली आहे आणि आरोपींवरती कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. अशा दहशत माजवणाऱ्या गावगुंडांवरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे. अशा गावगुंडांमुळे नंदुरबार सारख्या शांततामय जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडत आहे. म्हणून अशी गुंडगिरी करणाऱ्या लोकांवरती तातडीने पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. अशी ही गुंडगिरी, दादागिरी आमच्या नंदुरगा नंदुरबार जिल्ह्यामध्ये कदापि खपवून घेतली जाणार नाही. म्हणून या गावगुंडांवरती पोलिसांनी कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
माझी काही घटना येते त्या घटनांकरता आपू याहरी आपू नंदुरबार आव्या आणि साहेब पहा आपू म्हणजे की आमू न्याय जुळणू जुवे भाऊ करीन आपू साहेब पहा न्याय मागता आणि साहेब आपू न्याय आपणे तयार सेतू हो. आणि त्या हरकत ज्या काही दहशत माजवणारा सेता हा तिनू पर कारवाई होणूच जुवे तिनांकरता याहरी आपू तीन अर्ज दाखल करूया आणि त्या साहेबांना आपू न्याय आपू कळतात तिनांकरता मी साहेबांद्र मी धन्यवाद करतो. आणि ज्या मीडियावाला मारा सहकारी ज्या सेता हा मारा गावकरी ज्या सेता ह्याच्या मारा पाठीशी रहित आणि आज आव्या तोलाच मागे बी रहित तेपर्यंत मी विनंती करतो. सुशील आणि पावरा साहेबांनी बी मी हलो धन्यवाद करतो की आपली करता याहरी आवी भाऊ किंवा मीडिया एरा दर्शन मा की साहेब ते आपले की भेट होयो त्यानंतर आम्ही काय मदत जुडी त्यारू धन्यवाद करतो साहेब.